माझं नाव रुपाली वैद्य, मी राहणार खामसवाडी येथील आहे. तर आम्हाला ह्या गटामार्फत, माझा गट आहे अष्टविनायक, नवचेतना सर्वांगीण विकास ह्या संस्थेमार्फत आम्हाला मोफत वृक्ष वाटप झालेले आहे. तर याच्यामध्ये आम्हाला आंबा, चक्कू, पेरू आणि सीताफळ याची झाडं वाटप.
बळीराम वैद्य, राहणार खामसवाडी. आमच्या बचत गटाला आंबे एवढे मिळाले. तर
वाघे, बचत गटाचे नाव ज्ञानेश्वरी आहे. या बचत गटाला आम्हाला मुफ्त झाडे मिळालेले आहेत, आंब्याचे, चक्कूचे, सीताफळाचे, पेरूचे.
माझे नाव लता राजाराम वाघे, राहणार खामसवाडी. ज्ञानेश्वरी गटाला नवचेतना सर्वांगीण विकास केंद्र केज यांच्यामार्फत मोफत आंब्याचे झाडं, चक्कू, सीताफळ आणि पेरू ही झाडं मोफत मिळालेली आहेत.
भाग्यश्री धनंजय गर्जे, राहणार खामसवाडी. आमच्या गटाचे नाव झाशी की राणी. गटातर्फे मोफत ह्याचे झाडं, आंब्या, चक्कू, सीताफळ, पेरू ह्याचे झाड.
नमस्कार, माझे नाव वर्षा माळी. नवचेतना सर्वांगीण विकास केंद्र केज या संस्थेमध्ये 7 वर्ष झाले मी कार्यकर्ते म्हणून काम करत आहे. खामसवाडी गावामध्ये 5 गटाला आम्ही 700 झाडं वाटप केलेले आहे.